स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका 18 मार्चपासून सुरू होणार. त्या मालिकेचं सेलिब्रेशन पुणे ढेपेवाडा या ठिकाणी संपन्न. स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच घरोघरी मातीच्या चुली ही नवी मालिका सुरू होणार आहे. अभिनेत्री रेश्मा शिंदे, सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेते, आरोही सांबरे अभिनीत ही मालिका 18 मार्चपासून संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी पाहायला मिळणार आहे. या मालिकेत ऋषिकेश या प्रमुख भूमिकेसाठी अभिनेता सुनील पुसावळेची वर्णी लागली आहे. याआधी सुमित बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत झळकला होता, पण आता मालिकेतून त्याने एक्झिट घेत तो नव्या रूपात भेटीस येणार आहे. अलीकडेच अभिनेता सुमित पुसावळे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत झळकणार असल्याचं जाहीर झालं, तेव्हापासून तो चर्चेत आलाय. सुमितने या नव्या प्रवासानिमित्ताने कुटुंबियाबरोबर सेलिब्रेशन केलं. S9 TV प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
पहिली गोष्ट तर ही सरप्राईज आहे ऑडियन्ससाठी. तू काय सांगशील, काय
सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि तुम्ही कुटुंबातलाच एक भाग आहात, त्यामुळे या कुटुंबाच्या एका सोहळ्याला तुम्हाला आमंत्रण होतं आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचा आभार. खरं तर घरोघरी मातीच्या चुली एक कौटुंबिक मालिका आपण म्हणूयात त्याला. आणि आपला भारत देश हा कुटुंबप्रधान देश आहे आणि त्यामुळे कुटुंबातल्या ज्या काही घडामोडी घडतात त्या याच्यामध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार. याच्यामध्ये मी विक्रांतची भूमिका करतो, जो की रणदिवे फॅमिलीचा लाडका जावई आणि <laughs> जावई आहेच, पण रणदिवे फॅमिलींनी त्याला नेहमी मुलासारखं स्थान दिलेलं आहे. आणि माझा बॉन्डसुद्धा खूप छान आहे माझ्या सासूबरोबर, सासऱ्यांबरोबर किंवा आजी सासूबरोबर, माझ्या सगळ्या मेवण्यांबरोबर. सो ते खूप छान वाटतं, कारण की एक घरात जे मला रिस्पेक्ट मिळतं किंवा माझ्या कुटुंबात ज्या गोष्टी आहेत तोच रिस्पेक्ट मला इथे आहे. आणि ते कौटुंबिक गोष्टी ज्या काही आपण अनुभवतो आपल्या समाजामध्ये, त्याच्यामध्ये या घरोघरी मातीच्या चुलीचा एक थोडा हातभार किंवा त्या गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आजकाल एवढी एकत्र कुटुंब पद्धती आपण बघतो, तर ही मालिका तुम्हाला नॉस्टॅल्जिक करेल, नक्कीच मी खात्री देते याची. आणि मला ह्या मालिकेचं पहिल्यांदा जेव्हा विचारलं गेलं या मालिकेसाठी, तेव्हा मला स्वतःला खूप रिलेट झाली कॅरेक्टर्स आणि त्यामुळे मला ही करावीशी वाटली मालिका. तर तुम्हालाही नक्की रिलेट होतील कुठली ना कुठली कॅरेक्टर्स, कुठली ना कुठली सिच्युएशन तुम्हाला नक्की रिलेट होईल आणि कदाचित एखाद्या प्रश्नाचं, एखाद्या प्रॉब्लेमचं उत्तरही तुम्हाला या मालिकेत मिळू शकतं. सो ही मालिका इतकी गोड आहे की तुमचं प्रेम आम्हाला आत्ताच कळतंय. प्रोमोला इतका छान प्रतिसाद दिलाय तुम्ही आणि मालिकेला तुम्ही हाच प्रतिसाद द्याल याची खात्रीच आहे आम्हाला.
वा, अक्षय तुझ्याकडे परत ज्या प्रकारे आता तू बोलला की सगळ्यांसोबत चांगली ते बरेच मंडळी बायको. तर काय सांगशील, <laughs> कशा प्रकारची ती
नाही, मी कुटुंब बोललो ना, कुटुंबातलीच एक बायको आहे आणि मी रणदिवे कुटुंबाची स्तुती केली, पण ही माझ्या कुटुंबाची देसाई झाली आता.
मेन्शन हा.
बरोबर आहे.
त्यामुळे बायकोची स्तुती जर समोर कधी करायची नसते,
बायकोला विसरतो ना, हाच प्रॉब्लेम आहे बायकोचा.
बायकोची स्तुती समोर कधी करायची नसते, दुसऱ्यांच्या समोर करायची असते.
मग मी इथून जाऊ का त्या दरवाजाच्या मागे उभी राहते?
त्यामुळे अरे मग तू नसताना मी तुझी इतकी स्तुती केली आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली राहून गेलं तर खरंच छान वाटतं काम करताना.
<laughs>
आणि मी जसं म्हणालो की बायकोची स्तुती ही दुसऱ्यांसमोर करायची असते.
वा, वा. काय सांगाल?
एक एक तर मला असं वाटतं या मालिकेचं शीर्षकच एवढं अफलातून आहे की घरोघरी मातीच्या चुली. त्यामुळे घरात असलेल्या टीव्ही समोर बसलेल्या प्रत्येक स्त्रीला असं वाटणार आहे की ही माझी कथा आहे, यातलं हे कॅरेक्टर माझं आहे. जसं आत्ताच माझी एक फिल्म येऊन गेली, त्याचं नाव होतं बाईपण भारी देवा, जी सुपरहिट होती. तर त्याचप्रमाणे यातली ही सगळी कॅरेक्टर्स आपल्या घरातलीच आहेत आणि प्रत्येक घरात अशी एक व्यक्तिरेखा असतेच, अशी प्रत्येक व्यक्तिरेखा आहे.
सर, तुमच्यासाठी माझा प्रश्न असेल, कशा प्रकारे या मालिकेने विश करायची सुरुवात झाली आणि कशा प्रकारे तुम्हाला वाटते की आपण याला पाठिंबा दिला?
कसं आहे, मुळात सोहम प्रोडक्शन्स ह्या प्रोडक्शनची पूर्ण जबाबदारी सुचित्रा आणि सोहम हे करत असतात आणि कुठलाही चांगला जेव्हा क्षण असतो, सोहळा असतो, त्यावेळेला या कुटुंबाचा सदस्य या नात्याने मी हजर असतो. त्यामुळे जेव्हा स्टार प्रवाहाने एक मालिकेची जबाबदारी ठरलं तर मगची सोहम प्रोडक्शन्सवरती दिलेली होती, त्यानंतरच स्टार प्रवाहाने एकंदरीत काम करण्याची पद्धत बघून, कामातला प्रामाणिकपणा बघून पुन्हा एकदा एक 400 भाग ठरलं तर मगचे झाल्यानंतर नवीन विषयासाठी या दोघांवर विश्वास दाखवला. यातूनच हे दोघे किती मेहनत करतायत, आमचं युनिट किती मेहनत करतंय संपूर्ण सोहम प्रोडक्शन्सचं, आणि त्याचबरोबर स्टार प्रवाहाची सगळी टीम किती काम करते हे दिसतं आहे. आणि म्हणून यांची खरं तर खूप मेहनत आणि जबाबदारी.
वा, वा, वा. मजा चालली.
मजा आली की नाही भाऊजी?
वहिनी सकाळपासून, तुमच्या वहिनी सकाळपासून तयारी चालू.
सकाळपासून तुमच्यासाठी मी राबतीये.
खूप खूप धन्यवाद त्या प्रेमासाठी.
Thank you.
काय सांगाल प्रेक्षकांना तुम्ही भेटीत करताना याच्या आनंदात?
काय मालिकेचं
मालिकेच्या नावातच दडलंय घरोघरी मातीच्या चुली. आपल्या सगळ्यांच्या घरात आपल्याला कितीही तुम्ही म्हणाल की सगळं छान आहे असं काही नसतं. थोड्याफार कुरघोडी होत असतं, कोणी करत असतं किंवा भांड्याला भांडं लागत असतं त्याच, आणि ते सगळं छान असतं. म्हणजे आपण त्याच व्यक्तीशी भांडतो, करेक्ट, ज्या व्यक्तीशी आपण भांडतो, वाद करतो, ज्याच्यावर आपलं प्रेम असतं किंवा ज्याच्याबद्दल आपल्याला वाटत असतं, कोणी तिऱ्हाईत आहे आणि त्याच्याबरोबर आपण असं नाही ना करत, आपल्याच माणसाबरोबर.
म्हणजे त्याच्याशिवाय संसार किंवा फॅमिली कम्प्लीट नाही असं.
सो त्याच्यामुळे नावातच आहे घरोघरी मातीच्या चुली मालिकेत. सो खूप कथानक इंटरेस्टिंग आहे आणि खूप छान.
नाही, खूप छान बॉन्डिंग आमची होते आणि आहे आधीपासून होते. कारण ॲज अ ॲक्टर कसं असतं ना, तुम्हाला गिव्ह अँड टेक करणं खूप इम्पॉर्टंट असतं आणि एखादं नवीन काम करताना, नवीन कलाकारांसोबत काम करताना कुठेतरी काही काही बाउंड्रीज असतात की आपणच त्या बाउंड्रीज बनवतो की अरे मी हे वाक्य असं घेतलं, हे वाक्य असं घेतलं तर समोरचा कसा रिॲक्ट. पण आमच्या दोघांमध्ये तसं नाही. आम्ही दोघं एकमेकांना इतकं समजून घेतो किंवा आमचं बॉन्डिंग इतकं चांगलं आहे की खुलेपणाने सांगू शकतो की नाही असं नको करू, तू असं कर, ज्याने.
आम्ही खुलेपणाने सांगू शकतो की असं नको करू.
एक तर सर्वप्रथम तुम्ही सुद्धा आज आवर्जून वेळात वेळ काढून सकाळपासून आमच्यासोबत इथे आहात, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. कारण का मी नेहमीच हे म्हटलंय की आमच्या आणि रसिक प्रेक्षकांमधला दुवा आहात तुम्ही, फार महत्त्वाचे घटक आहात तुम्ही. आज कोणत्याही गोष्टी रसिक प्रेक्षकांपर्यंत ज्या पद्धतीने तुम्ही पोहोचवता त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार. घरोघरी मातीच्या चुलीत ज्या पद्धतीने हे टायटल सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळत असेल, पाहायला मिळत असेल. आपण लहानपणापासून ही म्हण आपल्या आईवडिलांकडनं, आजी आजोबांकडनं ऐकत आलो. व्यक्ती तितक्या प्रकृती, भांड्याला भांडं लागलं की ते वाजणार घरोघरी मातीच्या चुली. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे टायटलच सांगतंय की सगळी माणसं काही सारखी नसतात किंवा पाची बोटं सारखी नसतात. वेगवेगळ्या स्वभावाची माणसं या मोठ्या कुटुंबात भेटणार आहेत आणि कारण का त्यांचे स्वभाव वेगळे आहेत, तर काही खूप छान गोड क्षण, काही खूप छान तिखट क्षण, आंबट गोड क्षण, ह्याचं मिक्सचर असलेली गोष्ट आहे की रसिक प्रेक्षकांना बघताना खरंच असं वाटेल की अरे हे आपल्या घरात सुद्धा घडतं, आपल्या अवतीभोवती घडतं. एखादं पात्र बघितल्यानंतर असं वाटेल की अरे हे आपल्या घरातलंच पात्र आहे, की आपण कुठेतरी पाहिलेलं पात्र आहे, इतकं ते रिलेटेबल होईल अशा पद्धतीने ही गोष्ट आम्ही मांडली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.